संवत्सर आयन ऋतू दिनमास होऱ्यात जाणोनी रचिला ग्रंथराज एक बृहत जातक. या ग्रहगणितामध्ये पौलिश, रोमक, वशिष्ठ, सौर, पितामह ब्रह्म असे 5 सिद्धांत आहेत.
सिद्धांत संहिता होरा रूपम स्कंदत्रयात्मकम वेदस्य निर्मलम चक्षु ज्योतिषशास्त्र मनुत्तमम.
हे प्रभू, आपल्या पवित्र वाणीतून विदित झालेले हे शास्त्र सदैव मनुष्य मात्रास मार्गदर्शक ठरेल. या भारतभूमीवर अनेक अनेक विद्वजन या ज्योतिषशास्त्रात धुरंधर बनतील.
जल उत्पन्न झाले. त्या उदकामध्ये सर्वप्रथम एक सोनेरी गोलक निर्माण होऊन त्याचे दोन खंडामध्ये विभाजन झाले, सूर्य आणि पृथ्वी.
रवी, चंद्र, सूर्य, तारका हे सदैव फिरत असतात आणि नक्षत्र जे आहेत हे स्थिर असतात. म्हणून नक्षत्रांना नक्षत्र तत नक्षत्र ग्रह असे म्हणतात.
राजकुमाराचे भविष्य त्याच्या जन्मदिनीच निश्चित होते. रचते नियती ती सटीला, ललाटी ती अक्षरमाला.
आजचा हा कार्यक्रम हा कला, संस्कृती, भावनांचा एक संगम आहे. श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगावचे सर्व कार्यकारी अधिकारी आपल्यासमोर हा कार्यक्रम सादर करणार आहेत. ज्योतिष मंडळातील दीपस्तंभ एक नाट्याविष्कार जो मनोरंजनाबरोबरच आपल्याला विचार प्रवर्तक आणि सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी मला आशा वाटते. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा संपूर्ण आस्वाद घ्यावा आणि या क्षणांना संस्मरणीय बनवावे. ज्योतिष स्तंभातील मंडलातील दीपस्तंभ सादर करते श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
हे घ्या. गुरुजी, तुमचं प्रेडिक्शन अगदी परफेक्ट आलं आहे.
कशाबद्दल?
तुम्ही सांगितलं होतं तसंच झालं. माझ्या मुलाचं IITला ॲडमिशन झालं आणि तुम्ही सांगितलेल्या तारखेलाच.
अरे वा, अभिनंदन.
गुरुजी, काय हो, तुम्ही काही जादू वगैरे केली होती का?
जादू कसली? ज्योतिष हे ग्रहगणितावर आधारित एक प्राचीन शास्त्र आहे. त्याचा अभ्यास मात्र हवा.
आम्हाला काही सांगाल याबद्दल काही?
हो हो, तर सिद्धांत संहिता होरा रूपम स्कंदत्रयात्मकम वेदस्य निर्मलम चक्षु ज्योतिषशास्त्र मनुत्तमम. सिद्धांत संहिता होरा या तीन स्कंदांनी युक्त असे ज्योतिषशास्त्र म्हणजे वेदांचे दीप्तिमान क्षेत्र. हे ज्ञान प्राप्त करण्याची माता पार्वतीने एकदा इच्छा प्रकट केली. त्यांनी शिवभगवान यांची आणि शिवभगवान प्रसन्न झाले.
होते प्रथम सर्व अंधकारमय जगत, प्रकटले जल निर्मळ नितळ मग त्यात, चकाकला प्रकाशित एक सोनेरी गोलक, विभागले दोन खंडात स्वर्ग आणि पृथ्वी नामक. अर्थात सर्वप्रथम जग अंधकारमय होते, त्यात जल उत्पन्न झाले, त्या उदकामध्ये सर्वप्रथम एक सोनेरी गोलक निर्माण होऊन त्याचे दोन खंडामध्ये विभाजन झाले, सूर्य आणि पृथ्वी. त्या सर्व जगत उत्पत्तिकारक असा ब्रह्मा जो त्याचे नयन सूर्य आणि चंद्र ते उत्पन्न झाले.
धन्योहम. हे प्रभू, आपल्या पवित्र वाणीतून विदित झालेले हे शास्त्र सदैव मनुष्य मात्रास मार्गदर्शक ठरेल. या भारतभूमीवर अनेक अनेक विद्वजन या ज्योतिषशास्त्रात धुरंधर बनतील असे माझी मनोदेवता सांगते आहे. होतील या भारतभूमीवर पवित्र ज्योतिष ज्ञानी अनेक दैवज्ञ थोर, करुणी नवे नवे विपुल ग्रंथ निर्मित शास्त्र शोभेल बुर्जपत्रात लिखित.
माता पार्वतीने दिलेल्या या वरदानामुळे या पवित्र अशा भारतभूमीवर अनेक असे विद्वान ज्योतिषाचार्य होऊन गेले. महर्षी भृगु यांना ज्योतिषशास्त्राचे प्रणेते म्हटले जाते. अग्निदेवतेस पृथ्वीवर आणण्याचे श्रेय हे भृगु ऋषींकडे जाते. त्यांनीच भृगुसंहिता लिहिली. महर्षी पाराशर हे देखील ज्योतिषशास्त्राचे प्रणेते. ऋषी वशिष्ठ यांचे नातू स्मृतिकार ऋषी पाराशर हे बृहत् पराशरी ग्रंथाचे रचयिता.
हे साधक, जाणून घे भगोलातील स्थिती प्रत्यक्ष. गतिमान तारका ज्या गतिमान प्रकाशमान ज्या तारका स्थिर म्हणतात त्यांना कृत्तिकादी नक्षत्र. गतिमान असा जो तारा म्हणतात त्यांना रविचंद्रादी ग्रह. विभागले हे तारका मंडल दिले चिन्ह मेष वृषभादी राशीस. हे विप्रवर, आता मी जी माहिती कथन करतो ती ऐक. यामध्ये रविचंद्र सूर्य तारका हे सदैव फिरत असतात आणि नक्षत्र जे आहेत हे स्थिर असतात, म्हणून नक्षत्रांना नक्षत्र तत नक्षत्र ग्रह असे म्हणतात. आणि जे रविचंद्र आहेत यांना गृह्णाती तारा असे म्हटलं जातं.
ज्ञानसाधनेच्या या मार्गावरील पुढील दीपस्तंभ म्हणजे आचार्य वराहमिहीर. बृहज्जातक या ग्रंथाचे रचयिता. ज्योतिर्विद वराहमिहीर यांच्या कृतिपंच सिद्धांतिकामधील पितामह सिद्धांत, वशिष्ठ सिद्धांत, रोमक सिद्धांत, पौलिश सिद्धांत, सूर्य सिद्धांत विचार अविश्वसनीय आहे.
ग्रहगणितांचे 5 सिद्धांत, कालपरिमाण विभागले 9 भागात. संवत्सर आयन ऋतू दिनमास होऱ्यात, जाणोनी रचिला ग्रंथराज एक बृहज्जातक. या ग्रहगणितामध्ये पौलिश, रोमक, वशिष्ठ, सौर, पितामह ब्रह्म असे 5 सिद्धांत आहेत. हे पाचही सिद्धांत जाणणारा युग, वर्ष, आयन, ऋतू, मास, अहोरात्र, प्रहर, मुहूर्त, नाडी विनाडी, प्राणत्रुटी आदी कालपरिमाण जाणणारा, उज्जैनी नामक नगरात वास्तव्य करणारा आदित्यदास नामक विप्रवर पुत्र मी वराहमिहिर बृहज्जातक ग्रंथाचा निर्माता.
ज्योतिष मंडळातील यापुढचा दीपंकर म्हणजे सारावलीकार आचार्य कल्याण वर्मा. सारावली म्हणजे ज्योतिष ज्ञानकंठातली रत्नावलीच. 55 अध्याय आणि 2500 श्लोकांद्वारे संपूर्ण सार ग्रंथकाराच्या सिद्ध हस्तलेखनीतून प्रसिद्ध झाले आहे.
मी देवग्राम निवासी श्रीमद पद्वीश्वर कल्याण वर्मा, सारावली ग्रंथाचा निर्माता. राजन, राजकुमाराचे भविष्य त्याच्या जन्मदिनीच निश्चित होते. रचते नियती ती सटीला, ललाटी ती अक्षरमाला, जाणून घेते दैवज्ञ. असेल जर तो असेल दैवज्ञ जर कुशल दिन, देईल तो फलज्योतिष कथन. मनुष्यरूपी प्राण्याच्या ब्रह्मदेवाने ललाटा ब्रह्मदेवाने जे निश्चित केले ते होऊनच राहते. अशा या मनुष्यरूपी ललाटा ब्रह्मदेवाने जे जाणून घेतले आहे ते होऊनच राहते आणि ते दैवज्ञ हे जाणू शकतो. आणि त्या दैवज्ञ हा कुशल आणि होराशास्त्ररूपी निपुण असावा, तो निपुण असावा.
गुरुजी, आपली भारतीय ज्योतिषशास्त्राची परंपरा खूप मोठी आहे, पण या ज्योतिषशास्त्राच्या परंपरेमध्ये ऋषीमुनींनी आपल्याला खूपच ज्ञानाचं भांडार आपल्याला खुले केलेले आहे. पण मला असा प्रश्न पडतो की यामध्ये सगळे पुरुषच दैवज्ञ होते का? कुणी स्त्री ब्रह्मवादी नव्हती का?
होत्या ना, स्त्रिय ब्रह्मवादिनी होत्या ना. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः असं सांगणारी आपली वैदिक संस्कृती. वेद काळापासून स्त्रीचं स्थान हे सन्माननीय आहे. त्या काळी परिवारातील सर्व कामकाजावर स्त्रीचा समान असा सहभाग होता. वेद उपनिषदांच्या सह यज्ञ वगैरे धर्मकृत्याचे संयोजनही ते कुशलतेने करीत असे. विदुषी अरुंधती या ब्रह्मश्री वशिष्ठ यांच्या धर्मपत्नी. वेदशास्त्र पारंगत अरुंधती ऋषींनी सप्तर्षी मंडलात स्वतःचे असे एक स्थान निर्माण केले आहे.
मी अरुंधती, ऋषी कर्दम कन्या, प्रगटले यज्ञातून मेधा तिथींच्या. वेदवती मी सावित्री देवींची शिष्या, पतिव्रता ऋषी वशिष्ठांची परिणिता, प्रज्ञावती मी सप्तर्षी मंडलात तारका. पूर्वेकडे भगवान मरीची, त्याच्या पश्चिमेस वसिष्ठ, त्याहून पश्चिमेस अंगिरस, तदनंतर ऋषी अत्री, पुलस्त्य, पुलह, क्रतू हे सप्तर्षी तारकामंडलात स्थित आहे. आणि मी ब्रह्मवादिनी अरुंधती ऋषी वशिष्ठांसह प्रकाशमान आहे.
वैदिक काळातील ब्रह्मवादिनींपैकी एक मेधावानी ऋषीपत्नी मैत्री, मित्र ऋषींची कन्या आणि ब्रह्मर्षी याज्ञवल्क्य यांची द्वितीय भार्या. आश्रमातील विद्यार्थ्यांना घडवण्यात मैत्रेयी मातेचा बहुमोल असा सहभाग होता. याज्ञवल्क्य ऋषींनी जेव्हा संन्यासाश्रम स्वीकारण्याचे ठरवले तेव्हा त्यांच्या प्रथम पत्नी त्यांनी आपलं धन प्रथम पत्नी कात्यायनी आणि द्वितीय पत्नी मैत्री यांना विभागून देण्यात आले. त्यावेळेस मैत्री उद्गारल्या,
हे ऋषीवर, संपत्ती मिळाली तरी मला चिरंतर सुख प्राप्त होईल का? धनधान्याने सुशोभित अशा या पृथ्वीचे राज्य मला मिळाले तरी मला अमरत्व प्राप्त होईल का? तस्मात मला द्रव्याची काय तमा, त्यापेक्षा शाश्वत चिरकाळ टिकणारी, इतरांमध्ये वाटून दिली तरी सतत वृद्धिगत होणारी अशी संपत्ती अर्थात ज्ञान संपत्ती आपण मला प्रदान करावी. विद्ये समबंधू नाही, विद्ये समसखा नाही, विद्ये समसुख नाही, विद्ये समधन नाही. तिला ना चोरीचे भय ना ती संपुष्टात येत. वाटून दिली तरी सतत वृद्धिगत होणारी अशी ही विद्या चिरकाल वर्धिष्णू असेल.
गुरुजी, आपल्यामुळे मला वैदिक ज्योतिषाचे खूप ज्ञान मिळत आहे. इतकं आपल्या वैदिक याच्यामध्ये इतकं सार दडलेलं आहे.
निश्चितच आपले शास्त्रकार विविध क्षेत्रात निपुण होते. आता एक उदाहरण सांगतो. तुम्ही आता कॉस्मेटिक सर्जरी किंवा स्किन ट्रीटमेंट अशा जाहिराती पाहता आहे. अशा विद्येतही कुशल अशा एक प्राचीन विदुषी होत्या, त्यांचं नाव अपाला. महर्षी अत्रींच्या कन्या, कुशाग्र बुद्धी, एकपाठी अपालेला पित्याने रचलेली प्रत्येक ऋचा ही निमिषार्धात मुखोद्गत होई.
किशोर अवस्थेत असतानाच तिला दुर्धर अशा एका त्वचारोगाने ग्रासले होते. अनेक वैद्यांचे उपाय हे निष्फळ झाले. त्यावेळेस अपालेनेच चिंताक्रांत महर्षींना धीर दिला. आहार, विहार, अध्ययन, उपासना याबरोबर तपाचरणाने इंद्रदेवतेचे पूजन केले. त्याला निर्दोष व तेजस्वी कांतीचे वरदान मागितले. इंद्राच्या आज्ञेवरूनच अश्विनी कुमाराने तिला दुर्मिळ अशी वनौषधी पंचकर्माचे ज्ञान दिले. त्याचा उपयोग करून तिने त्वचा बदलली, सुकांतामान बनली.
मी अत्रिकन्या अपाला, औषधी तज्ज्ञ. जाणते मी दिव्य वृक्षवेली पंचकर्म. वरदाता माझा देवादिदेव तो इंद्रवर, सांगती औषधी रहस्य मला अश्विनी कुमार. वैद्याने औषधी बनविण्यास अश्विनी, मृग, पुनर्वसू, पुष्य, श्रवण, रेवती ही नक्षत्रे तथा रविवार, सोमवार, गुरुवार, शुक्रवार हे 4 दिन प्रशस्त मानावे. अमृतसिद्धी योगावर रसक्रिया, लेह, आसव हे सिद्ध करावे. सिद्धी योगावर चूर्णासारखी शुष्क वनौषधी बनवावी. वरणक्रियेस रविवार, मंगळवार, चरलग्ने रवी मंगळ, केंद्रस्थानी रवी मंगळ, षष्ठ अष्टमस्थान पापग्रह विरहित असावे.
गुरुजी, हा तर आयुर्वेदातील विचार वाटतो.
होय, आयुर्वेद आणि ज्योतिषविद्या हे परस्पर संबंधित आहे. इतकेच नाही तर आपली कृषी संस्कृती, कृषी विद्या, ज्योतिषशास्त्रातील नक्षत्र विचार, पर्जन्य विचार, मुहूर्त विचार हे सगळेच असे परस्पर पूरक आहेत. याचंही सखोल अध्ययन करणारी एक ऋग्वेदकालीन विदुषी होती. तिचे नाव वाग्देवी, अभ्रुण ऋषींची कन्या. ऋग्वेदाच्या काही ऋचा, देवीसूक्त, अद्वैत सिद्धांत तिने छंदोबद्ध केलेले आहेत. मेदिनीय ज्योतिष अभ्यासले आहे. त्यानुसार शेतीत विविध असे प्रयोग केले आहेत.
अभ्रुण कन्या मी वाग्देवी, वृक्षवल्लीच माझे सोबती, मला वाटतं झाडांइतकी मोहक कविता नाही दुसरी. आकाशातल्या निर्मात्याने काही जणांना वरदान द्यावे, फिरता हळुवार राहत त्यांचे काळ्या मातीचे हिरवे वन व्हावे. मधुर व कोमल भूमी सर्व वृक्षास हितकारक होती. यास्तव त्या भूमीवर तीळ पेरून ते फुलले की त्याचे तेथेच मर्दन करावे. वृक्ष लावताना हा प्रथम उपचार करावा. फांद्या फुटलेले वृक्ष अंकुर न फुटलेले वृक्ष शिशिरात, अंकुर फुटलेले वृक्ष हेमंतात, फांद्या फुटलेले वृक्ष वर्षकालात लावावे.
अंकुर
इंटरेस्टिंग. गुरुजी, वैदिक काळातही इतक्या महान स्त्रिया होत्या.
अर्थातच भारतातील प्रत्येक सुबुद्ध व्यक्तीला गार्गी हे नाव परिचित असतेच. राजा जनकाच्या यज्ञातील शास्त्रचर्चेतील तिचा व याज्ञवल्क्य ऋषींचा संवाद प्रसिद्ध आहे.
अहं कुलकर्णी, गार्गी वाचकन्वी. हे महर्षी, सर्व पार्थिव पदार्थ जलाने भारित आहेत.
Mic close, mic close, mic close.
सर्व पार्थिव पदार्थ जलाने भारित असतात, मग जल कशाने भारित आहे बरे?
गार्गी, वायूने.
मग वायू कशात आहे?
वायू आकाशात आणि आकाश अंतरिक्षामध्ये आहे.
असं होय. मग स्वर्लोकावर आहे तरी काय आणि पृथ्वीलोकाच्या तळाशी असे काय आहे? आणि या दोन्हींच्या मध्ये जे काही आहे ते कशाने भरलेले आहे?
बघ गार्गी,
दुसरे असे की जे होऊन गेले आणि जे होणार आहे ते कशाने भरले आणि हे सर्व ब्रह्मांड कशात आहे आणि कशाने भरलेले आहे?
गार्गी, तुझा हा प्रश्न हा काल आणि अवकाश याच्या संबंधातला आहे. आणि हो, हे ब्रह्मांड आहे, हे ब्रह्मांड अतिविशाल आहे, रंगहीन आहे, रूपहीन आहे. सगळ्या चराचरांचं अस्तित्व या ब्रह्मांडावरती आहे. इति अलम. आता उत्तराची परिभाषा नको, यापुढे प्रश्न नको. धन्यवाद.
ग्रेटच गुरुजी, टाइम आणि स्पेसचा विचार त्या काळातही होता. आम्हाला वाटतं की तो विचार 21व्या शतकातच आहे.
तसं नाही, आपल्या शास्त्रकारांनी गणित, विज्ञान, खगोल याचा साकल्याने विचार असा केलेला आहे. ही ज्ञानपरंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. 21व्या शतकातही ती समर्थपणे पेलून त्याला नवीन माहिती तंत्रज्ञानाची जोड देऊन ज्ञानविस्तार करणाऱ्या, ज्योतिषशास्त्रात नवे नवे उपक्रम करणाऱ्या आमच्या आदरणीय गुरुवर्या डॉक्टर ज्योती जोशी मॅडम, त्यांचे आजवरचे कार्य आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि आता एक आगामी आकर्षण, प्रतीक्षेत राहा, वेट अँड वॉच.
अगदी उत्कृष्ट सादरीकरण झालेलं आहे. सर्व कार्यक्रमात सहभागी झालेल्या कलाकारांचं हार्दिक अभिनंदन. जिस तरह किसी को पानी की ज़रूरत होती है, जिस तरह किसी को पानी की ज़रूरत होती है, जिस तरह मरीज को दवा की ज़रूरत होती है, इन सारे कलाकारों तो जोरदार तालियों की ज़रूरत होती है. तो फिर एक बार जोरदार तालियों से हम सभी कलाकारों का
पुढे का?
सर
पीछे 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 पीछे.
सर्व कलाकारांचे कौतुक.
बोलना नहीं.
अतिशय उत्कृष्ट सादरीकरण झालेलं आहे. सर्वांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि हा एक अत्यंत आगळावेगळा नाट्याविष्कार आपण सर्वांसमोर सादर केलेला आहे.
धन्यवाद.
एक नवीन आविष्कार करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आपली पाळंमुळं कळायला हवीत, इतिहास कळायला हवा, कुठून सुरुवात झाली, कुठे आपण जाणार आहोत ते कळायला हवं. आणि सगळ्यात गंमत म्हणजे आमची एकदाही प्रॅक्टिस प्रत्यक्ष झाली नाही. आमच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापल्या घरी प्रॅक्टिस केली आणि त्यांनी हे सादरीकरण केलं, त्याबद्दल त्यांचं खूप मोठ्याने टाळ्या व्हायला हवं. आमच्या पल्लवी फाटक यांनी हे लिहून दिलं, श्वेता बोकील यांनी वैयक्तिक एकेकाची प्रॅक्टिस घेतली <laughs> आणि हे आम्ही सादरीकरण केलं. मला माहिती आहे की आजच्या प्रोफेशनल लँग्वेजमध्ये कदाचित तेवढं ते प्रॉपर नसेल, परंतु सगळ्यांचा उद्देश, सगळ्यांचा हेतू, सगळ्यांचे प्रयत्न हे खूप महत्त्वाचे आहे. आणि जर आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो असू तर मला माझ्या विद्यार्थ्यांचा अभिमान आहे. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.